ही जोड आली बर का. बिचारे किती शहाणे बघा, हाय का? हो हो, भाषा आहे पण डेअरिंग केली नाही ती यायची मनाने, केली का नाही? कोणाला म्हणून सरपंच बाई, कुठे सरपंच साहेब? तिकडे नाचण्यापेक्षा इकडे येऊन नाचलं तर मला गरीबाला 100-50 मिळतील ना. या सरपंच साहेब या, दिसू द्या महाराष्ट्राला सरपंच असा बी असतो म्हणून. आणि भाऊजा सगळ्या पैसे ववाळू म्हणतात ते, या लवकर इकडं. निघली तर निघली 5-50 हजार ववाळणी मला. कुठे बायको, कुठे कुठे बायको? आत्याला कुठे कुठे बायको? हा आत्ती काय तुम्हाला वाटतं नाचत नाही का? कवाबी नाचायचं आती. या इकडं मॅडम, या इकडं. सरपंच साहेब रणांगणामध्ये उतरलेले आहेत. मग काय तर रणांगणामध्ये पैलवान उतरलेला आहे. मॅडम तुम्ही इकडे या. बाबो त्यांचा पैलवान काय ऐकना म्हणून म्हणायचं. आयो केस दूर दूर मारायला म्हणून म्हणायचं बरं का. आती तुम्ही बी डान्स केला पाहिजे. क्या बात, कंबर खसूनच आहे कसं आहे. मग तुम्हाला नाचा म्हणलं की नग नग. आती बघा आमच्या. मग चिमणी माझी उडू नका गेली, चिमणी माझी उडू नका गेली,
चिमणी माझी उडू नका गेली, चिमणी माझी उडू नका गेली.
माझी माझी माझा बाप रडतो. बरोबर आहे, बरोबर आहे. नाचलं पाहिजे, नाचलं पाहिजे, नाचलं पाहिजे, नाचलं पाहिजे.
गाणं काय म्हणतंय माहित आहे का? कल्लोळाचं पाणी पाणी पाणी, कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्ल्याला तू का खवळीलं, कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्ल्याला तू का खवळीलं. क्या बात! होऊ द्या, होऊ द्या. कल्लोळाचं पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल. होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या. बया बया. हो सरपंच साहेब, महिला मंडळ, सरपंच जर असा असेल तर गाव दुखी राहील का? गाव दुखी राहील का? दुखी. सरपंच जर असा असेल तर गाव दुखी राहणार नाही. इकडे या. काय झालं रे तुला? आम्ही मम्मीला आणि पप्पाला घेऊन जाणार आहे आता. वर वर बाप कुठे? वर बाप, वर बाप कुठे? खाली झोपा गेले. वर बाप इकडे या लवकर, आम्हाला होतोय लय ताप. मग कुठे आहेत बाप रे बाप? कोण कोण? आणा आणा वडून आणा आणा, वडा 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 वडा. कोण नाही भेव, कोणाचं भेव नाही, काय नाही. जागरण गोंधळ आहे, वडा. हा उचल बांगडी, उभा राहायचंय नुसतं. नाचू नका, नाचू नका, उभा राहा. काय काय काय? शेखर, नंदा, असं अजून कोण? सुप्री कुठे? सुप्री, सुप्रिया झंझाड कुठे? सुप्रिया. ओ प्रिया, ओ प्रिया, प्यार क्यों इतना किया. हो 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 हो, या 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 या. शेखर कुठे? चेअरमन जोड आहे काय? जोड आहे काय?
आम्ही नाही जा, बरोबर आहे ना? नितीन झंझाड, नंदा झंझाड कुठे? कुठे नंदा? काय बाया, पटापट येऊन नाचाय पाहिजे का नाही? कुठे त्या? वर बाप करू नका ताप, इकडे या लवकर. बाप रे बाप. पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल. कधी पाया खांदीला खांदीला, पुण्या गौंडाला बांधीला ग बांधीला. माधुरी ताई आती. अनुषा भारती बुवाचा ग बुवाचा, देवा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा. पुंडलिकावर हरिधर. सागर झंझाळ आणि सुप्रिया. सुप्रिया, सुप्रियाचं ध्यान झालं मला बी माझ्या. कुठे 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 त्या? रविदादा झंझाड, सुप्रिया कुठे? सुकन्या कुठे? सुकन्या, सुकन्या कुठे त्या? तुम्ही मनाना उठा, आमच्या मनाने नाही उठत त्या. कुठे त्या? ते काय म्हणतात माहित आहे का? काही जरी झालं तर मी काय उठत नसते आता. जे नाही नाचत ते 5000 रुपये घ्या इकडे. हा म्हणतात त्या, देते म्हणतात त्या. त्या म्हणतात गुगल पेचा नंबर द्या, ऑनलाईन टाकते उद्या.
कुठे वर बाय वर बाप? मला तरी कुठं माहिती. आणा वडून उचल बांगडी करून, आणा उचल बांगडी करून आणा. कुठे वर बाप आणि वर बाई? कुठे ते दोघं? कुठे वर बाप? मला दाखवा ना कोणतरी. आहेत का? ना तुमचं झाल्यावर म्हणते ते मी नाचणार आहे, हाय ना? सगळ्यांचं झाल्यावर ते डान्स करणार आहेत. सगळे भाऊ भाऊ ना, अशी फॅमिली पाहिजे बरं का. सगळे भाऊ आहेत. असे भाऊ म्हणले कोणाचं भांडण करला जीव होईन का? कसं करावा? आणि संगच नाचतात बाप लेक बी. अशीच फॅमिली पाहिजे म्हणून म्हणायचं आहे. पाणीबाई कशाने लाली लाल ग लाली लाल, नथ मोत्याची नाकामधी ग अंबा, नथ मोत्याची नाकामधी नाकामधी नाकामधी. ओहो, राजा शिव छत्रपतींचा जय घोष करायचा बरं का सर्वांनी. छत्रपती शिवाजी महाराज की. महिला मंडळ तुम्ही पण ओरडायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की. सवारी भवानी चौकामध्ये चौकामध्ये.
सवारी भवानी चौकामध्ये चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये चौकामध्ये.
अनुजा भारती बुवाचा ग बुवाचा, देवा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा.
द्यावा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा.
अरे भटजी गुरावानी ग अंबा, आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.
आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी, आली पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.